हे जुनी पुस्तकं आहे. चांगलीच बॅग आहे. मस्त. कवर, हे इरेजर आहे. बुक्सला कवर लावण्यास. नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. तर हे बघा मैत्रिणींनो, ही आहे सकाळची वेळ. अगदी सकाळी सकाळी असा पाऊस पडत होता. तर वारं जे आहे ते सुटलेलं होतं, हिरवंगार असं छानसं वातावरण आहे. खूप असं वारं सुटलेलं होतं. आणि आजची जी दिवसाची सुरुवात आहे ते मुलांचं जे स्टडी टेबल आहे ना ते स्वच्छ करायचं आहे. नवीन स्कूल जे आहे ते त्यांचं चालू होणार आहे. हे जे छोटंसं कपाट आहे याच्यामध्ये आधी माझे ड्रेसेस वगैरे मी ठेवत होते. तर आता हे कपाट मुलांचे बुक्स वगैरे ठेवण्यासाठी करणार आहे, कारण बघा रूममध्ये कप्पे वगैरे कुठेही नाहीत, त्यामुळे अशाच पद्धतीच्या फर्निचरचा उपयोग करावा लागतो. आणि या कपाटावरती बरंचसं साहित्य जे आहे ते ठेवलेलं आहे. तर बघा या ठिकाणी छोटेसे बुक्स जे आहेत ना ते देखील मुलांनी ठेवलेले आहेत. कधी कधी रीडिंग वगैरे करण्यासाठी घेतात आणि त्याच ठिकाणी ठेवून देतात. तर याच्यावरती बरंचसं सामान जे आहे ते ठेवलेलं आहे. आधी हे सर्व सामान जे आहे ते रिकामं करून मग हे जे कपाट आहे ते मुलांच्या बेडरूममध्ये ठेवणार आहे. तर काही माझे मेकअपचे पाउचेस जे आहेत ते देखील याच्यावरतीच आहेत. तर नवीन बांगड्या वगैरे काल आणलेल्या होत्या ते देखील याच ठिकाणी आहेत. हे आहे मुलांचं स्टडी रूम आणि बेडरूम. तर या ठिकाणी हे जे कॉर्नर आहे ते आधी मला रिकामं करून घ्यायचं आहे. तर झाडून वगैरे काढून घेणार आहे. जे काही जुने बुक्स आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर या कॉर्नरच्या ठिकाणी मुलांचं जे कपाट आहे स्टडीचं ते ठेवणार आहे. तर हे जे काही जुने बुक्स आहेत ते खाली करायचे आहेत. या ठिकाणी आर्याचा ड्रेस आहे.
तर तो आधी ठेवून घेते आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर जी काही आपल्याला स्वच्छता करायची असते ती डीप क्लिनिंग करताना बराचसा वेळ आपल्याला लागतो. तर मुलांचे जे बॅग्स आहेत ते देखील धुवून घ्यायचे आहेत. आणि बघा, गेल्या महिन्यामध्ये भरपूर असा पाऊस पडत होता, त्यामुळे असं मॉइश्चर जे आहे ते बॅगवरती वगैरे जमा झालेलं आहे. गरम पाण्यामध्ये या बॅगा ज्या आहेत ते भिजू घालून स्वच्छ अशा धुवून वाळून घेणार आहे आणि त्यानंतर मग मुलांच्या बॅग ज्या आहेत ते स्कूलसाठी तयार होतील. तर ही आहे आर्याची बॅग, तर ही देखील धुवून घ्यायची आहे. तर शाळा सुरू होण्याच्या पूर्वी ही सर्व तयारी करावी लागते. तर दोघांच्या बॅग ज्या आहेत ते साईडला ठेवून घेते आणि त्यानंतर त्यांचे Books जे आहेत ते अरेंज करून घेणार आहे.
बॅगेमध्ये आणलेले आहेत दोघांचे शूज वगैरे आहेत. दोघांचे शूज आहेत. तर व्हाईट शूज घेतलेले आहेत दोघांसाठी. स्पोर्ट्स ड्रेस वगैरे आहे, तर त्यासाठी हे व्हाईट शूज घेतलेला आहे. हे आहेत पूर्ण एक वर्षाचा हा स्टेशनरी बॉक्स आणलेला आहे. याच्यावरती एक एक्स्ट्राची पेन जी आहे ती भेटलेली आहे. मस्त असे पेन आहे, अशी ही पेन आहे. याच्यामध्ये काय काय आणलेलं आहे. हा आणखीन एक पेनाचा बॉक्स आहे, हे देखील मस्त आहे. दोघांनी अशा दोन पेनांचा बॉक्स घेतलेला आहे. हा एक पेन्सिलचा बॉक्स घेतलेला आहे आर्याने आणि याच्यामध्ये बहुतेक हे कसं इरेजर आणि शॉर्पनर जे आहे ते या पेन्सिलच्या बॉक्समध्ये भेटलेलं आहे. मस्त अशी पेन्सिल आहे. नंतर या दोन स्केल आणि हा फेविकॉल. त्यामध्ये सगळे Books वगैरे जे आहेत ते आणलेले आहेत. तर आता याला कवर वगैरे लावायचं आहे आणि स्टॅपलर आणलेला आहे. एक्स्ट्राची पेन्सिल जी आहे ती आणलेली आहे. खूप मस्त अशी ही पेन्सिल आहे. याच्या मागे हे इरेजर आहे.
हे जे जुने बुक्स आहेत ते मी एक स्टडी टेबल होता मुलांचा जुना, त्याच्यावरती ठेवलेलं होतं. तर याचे पाय वगैरे जे आहेत टेबलचे ते तुटलेले होते, त्यामुळे त्याचा उपयोग असा केलेला होता. तर आता हे सर्व बुक्स जे आहेत ते काढून घेणार आहे आणि या ठिकाणी स्टडीचा जो छोटासा कपाट आहे ना तो ठेवणार आहे. तर हे सगळे बुक्स जे आहेत ते सर्व जुने बुक्स आहेत आणि ते आधी मला नीट व्यवस्थित अरेंज करून घ्यायचे आहेत. तर कॉर्नरवरती जाळ्या वगैरे झालेल्या होत्या, दमट असं वातावरण असल्यामुळे बऱ्याचशा जाळ्या ज्या आहेत ते झालेल्या आहेत. तर स्वच्छ झाडून आणि पुसून घेणार आहे आणि मग कपाट जे आहे ना ते या ठिकाणी ठेवणार आहे. हे मुलांचे सर्व जुने पुस्तक आणि नवीन पुस्तक जे आहेत ते देखील या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर मुलांच्या डिक्शनरी असतील, पाटी असेल, नोटबुक असेल, काही वर्कबुक असतील, तर सगळं वेगवेगळं असं ठेवलेलं आहे. जुन्या बुक्सचे बघू शकताय असे भरपूर पेजेस जे आहेत ते निघालेले आहेत. तर हे काही रद्दीत द्यायचे आहेत आणि हे जे कोरे पेपर आहेत याची बाइंडिंगचं बुक जे आहे ते बनवणार आहे. दोन जवळपास मोठे नोटबुक बनतील एवढे हे पेपर जे आहेत ते निघालेले आहेत. काही नोटबुक जे आहेत त्या अशाच रिकाम्या होत्या, 4-5 पेजेस वगैरे वापरलेले होते. बुक्सचे जे काही खपट आहेत ना ते रद्दीमध्ये घेतले जात नाहीत, तर ते साईडला वगैरे काढून ठेवत आहे. तर असं सगळं सेपरेट असं करून घेतलेलं आहे. आणि हे जे छोटंसं स्टडीचं कपाट आहे ते पुसून घेत आहे. तर हे फर्निचर बघा, लाकडी फर्निचर आहे. ओल्या कपड्याने पुसल्यामुळे स्वच्छ असं निघतं, काही डाग वगैरे असतील तर ते देखील निघतात. आणि थोड्या वेळानंतर हे जे कपाट आहे ते अगदी छान असं वाळतं. तर त्यानंतर सर्व मुलांचे जे काही बुक्स आहेत ना ते ठेवणार आहे. वरचे जे 2 कप्पे आहेत ते सोहमसाठी आहेत आणि खालचे जे 2 कप्पे आहेत ते आर्यासाठी यूज करणार आहे. तर स्वच्छ असं हे कपाट जे आहे ते पुसून घेतलेलं आहे. बाहेरून हे कपाट जे आहे ते बरंचसं घाण झालेलं होतं, बरेचसे डाग जे आहेत ते पडलेले होते, काही चिकटपट्टी जे आहे त्याचं देखील रॅपर या ठिकाणी तसंच होतं. तर हे जे आहे भांडे घासायची घासणी आहे, त्याच्याने घासल्यानंतर हे फर्निचर स्वच्छ असं निघतं. आणि ओल्या कपड्यानं जर पुसलं आणि वाळल्या कपड्यानं पुसलं की मग हे कपाट अगदी चकाचक असं चमकतं देखील. त्यामुळे बघू शकताय तुम्ही बरीचशी घाण वगैरे या कपाटावरती निघत आहे. थोडा वेळ लागतो, मात्र कपाट अगदी स्वच्छ आणि छान होतं.
ओला कपडा आणि वाळलेला कपडा दोन्ही या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. ओला कपड्याने आधी पुसून घेत आहे स्वच्छ आणि त्यानंतर वाळलेल्या कपड्याने पुसून घेणार आहे. अगदी चकाचक छान असं हे कपाट जे आहे ते चमकतं, शायनिंग आलेली आहे कपाटाला, अगदी नवीन आणल्यासारखं वाटत आहे. तर हे कपाट जे आहे ते स्वच्छ करण्यासाठी फारच असं सोपं आहे. मुलांच्या स्कूलचा जो युनिफॉर्म आहे तो आणायचा होता आणि तो आणण्यासाठी मार्केटमध्ये आलेले आहोत. तर आल्यानंतर या ठिकाणी पनीर पिझ्झा आणि चीज पिझ्झा जो आहे ना तो घेतलेला आहे. मुलांना घरचा पिझ्झा जो आहे तो आवडतो, मात्र बाहेरचा त्यापेक्षा जास्त आवडतो. तर याच्याबरोबर फ्रेंच फ्राईज जे आहेत ते देखील घेतलेले आहेत. या ठिकाणी मुलांचं जे कपाट आहे ते रेडी झालेलं आहे. पुसून वगैरे स्वच्छ केल्यामुळं बघा हे जे लाकडी कपाट आहे ते खूपच छान असं दिसायला लागलेलं आहे. तर हा जो वरचा कप्पा आहे तो सोहमचे याच्यात बुक्स जे आहेत ते ठेवलेले आहेत. याचे काही स्कूलचे नोटबुक आहेत जे आणखीन फोडलेल्या नाही आहेत. तर असे 4 ते 5 गठ्ठे जे आहेत दोघांचे मिळून आणलेले आहेत. तर हे काही आणखीन फोडलेले नाहीत. हे त्याचे स्कूलचे बुक्स आहेत, हे काही बुक्स आहेत आणि हे बुक्सला कवर लावण्यासाठी रॅपर जे आहे ते देखील आणलेलं आहे. तर असं हा वरचा जो कप्पा आहे तो सोहमसाठी ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी जे आहेत ते जुने बुक्स आहेत. वर्गवाईज मी सगळे बुक्स लावून ठेवलेले आहेत. कधी वेळ भेटल्यानंतर मुलांची प्रॅक्टिस वगैरे करण्यासाठी हे सर्व जुने बुक्स लावून ठेवलेले आहेत. हे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत त्याचे हे सगळे बुक्स आहेत. हे मोठं असं रजिस्टर आहे ज्याच्यावरती प्रॅक्टिस वगैरे करायला येते त्यासाठी हे ठेवलेलं आहे. तर हा जो कप्पा आहे हा देखील सोहमचाच आहे आणि हे याच्या ठिकाणी आर्याचे जे बुक्स आहेत ते ठेवलेले आहेत. या ठिकाणी सगळे जुने बुक्स आहेत, गाईड वगैरे ठेवलेले आहेत, काही डिक्शनरी वगैरे आहेत. एक या ठिकाणी देखील कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत. या ठिकाणी पॅड, पाट्या वगैरे काही ठेवलेले आहेत. अशा पद्धतीनं दोघांचं जे कपाट आहे ते मी अरेंज केलेलं आहे.
हे जे लाकडी बुकचं कपाट आहे याच्या शेजारी छोटीशी जागा जी आहे ती उरलेली आहे. सध्या या ठिकाणी मुलांचे वर्कबुक्स आणि वर्कशीट जे आहेत ते ठेवलेले आहे. अगदी परफेक्ट असा हा कॉर्नर जो आहे तो मिळालेला आहे. याच्या ठिकाणी एक स्टेशनरी बॉक्स जो आहे तो ठेवणार आहे. याच्यामध्ये मुलांचे जे काही स्कूलचे लागणारे पेन्सिल्स, शॉर्पनर, इरेजर वगैरे असतील ना ते ठेवणार आहे. तर अगदी पद्धतशीर हा कॉर्नर जो आहे तो सापडलेला आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल आणि मुलांच्या आता शाळा चालू झालेल्या आहेत तर त्याच्या उपयोगात हा येत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.